बायांना पैसे पाहिजे, पैसे.
आणि पैशांचे ये नादन माझ्या.
तुझं करण दादा आला गो आई, तुझं करण दादा आला. कोणाला पावले पावले स्नेहा ये ताईला ग, स्नेहा ये ताईला. हे भोपर गावाला, भोपर गावाला हलद कोणाची? हे भोपर गावाला, भोपर गावाला हलद कोणाची?
हेच बोललो आम्ही, फाटक लागलेला असेल, खरंच फाटक लागलेला होता, कारण की जस्ट फाटक लागला, एक गाडी पासिंग झाली. आणि हे बघा माणसं घुसून जातात. हा सेफ नाही आहे, पण आम्ही नाही घुसून जाणार, आम्ही थांबू, 5 मिनटं लागलं तरी चालेल.
कुठं चाललं गाड्या अटकली ना.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो आहे हल्दीला भोपर गावामध्ये. मी, ऋतिक आणि संतोष आहे ते, पण ऋतिकला थोडा उशीर आहे, आता वाजल्या 9:30. चला आता पहिला जातो, गाडी वगैरे पुसतो आणि डायरेक्ट पेट्रोलवर पंपावर जाऊन पेट्रोल भरतो आणि मग आपल्याला ती संतोष जॉईन करणार आहे. मग संतोषला बघू, विचार करू संतोषला. जर संतोषची गाडी घेतो, जर आम्हाला येताना मग मानपाड्यावरून आलो तर मग संतोषची गाडी इकडे ठेवली तर मग प्रॉब्लेम होईल त्याला घरी जायला. बघू कसं काय तिथं डिस्कशन करू, मग पुढचा काय प्रवास आहे तो बघू आपण. चला आता संतोष आल्यावरच भेटतो तुम्हाला. तर गाईज आत्ताच दोघं आम्ही निघालो आहे हल्दीमध्ये. बघू अजून किती वेळ लागतो. अजून ऋतिकचं वाटतं आली नाही, ऋतिकचं ना आपण तर बघूया ऋतिकचा गेलेत की नाही. जर पोचले असतील, म्हणजे ते गेले होते दुसऱ्या हल्दीमध्ये, जर हा गेले असतील, पोचले असेल तर तुम्हाला दाखवतो पुढे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. फायनली गाडी लावली आतमध्ये, आता निघालो. आणि एंट्रन्स बघा समोरचा कसा आहे, एकदम क्रेझी. रोड अडवून एंट्रन्स बनवले, पण भारी आहे. orchestra वाजतोय वाटतं, दादूस आहे, दादूसचा आवाज येतोय. आणि ऋतिक भाई पण आता जस्ट पोहोचले, दाखवतो तुम्हाला. हे बघ ऋतिक आणि तेजस भाई दोघं आले. चला मग आता आतमध्ये जाऊ आपण.
तुम्ही का आले?
अरे आता जस्ट, तुम्ही कधी आता आले का?
आम्ही येऊन जेवून मोकला.
आहे मजा आहे मग तुमची. चला आता जाऊ आतमध्ये आपण, भेटू सर्वांना.
हर्षला.
या प्रेम वेड्याला, या लाडक्या स्वप्नीलला, या प्रेम वेड्याला, या लाडक्या स्वप्नीलला.
फायनली मस्त जेवण करून झालेलं आहे. मस्त असं व्हेज जेवण होतं. आज गुरुवार आहे पण व्हेज जेवण होतं ना एकदम भारी. आता चालू आहे नाचायला, बघत राहा, कारण की आम्ही एवढं नाचणार ना का हसून हसून तुमचा पोट डोक्यात 101 आतरंगी येतात ग्रुपमध्ये आमच्या. मग तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉगमध्ये. नाचूनच मजा करणार आहे, पण अशी मजा करा कोणी केली नसेल, बघा तुम्ही.
बाया आपल्या रुसल्या, आता बायांना काय पाहिजे?
आता काय पाहिजे आता?
मोटार पाहिजे.
मोटार, मोटार, मोटार पाहिजे.
आणि मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या, बाया झाल्या गाल मास्तर मोटारीची कार ग. मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या गाल ग. बाया झाल्या गाल मास्तर मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या गाल ग. बाया झाल्या गाल मास्तर फिरल मोटार कार ग. मोटारीचे
आले आले काका.
आल्या माझ्या गली.
बाया लुटा ग तुम्ही रुसाच्या, बाया लुटा ग तुम्ही रुसाच्या.
बायाला haldi नाचायचं आहे, बायाला haldi नाचायचं आहे.
गळ्याची मला हार पाहिजे सोन्याचा.
अरे सोनियाचे हार माझ्या बाया चालल्या, बाया चालल्या गार, मागतात सोनियाचा हार.
बाया झालेल्या
सोनियाचे हार माझ्या बाया झालेल्या गार हो, बाया झालेल्या गार, मागतात सोनियाचा.
मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम, मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम. ये खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
खुशी से रख लो
राजा में लोग कोई घोड़ा काका है, कोई बकरा काका है. आने जाने वाले लोग कोई खोबरा खाता है, कोई बकरा खाता है. मेरे भाइयों का नाम मेरे देवी का नाम. आई तुझा करण दादा आला गो, आई तुझा करण दादा आला.
बघू शकता आम्ही पुन्हा बाहेर आलो. काय काम आहे का ती, कशाला बाहेर येत नाही? तर आपला मित्र आलाय विवेक, विवेक तेव्हा तिथं समोर आलाय, समोर येतं. याला सुद्धा घ्यायचा होता पण. आणि डीजेचा आवाज खूप आहे म्हणून तुम्हाला काही आवाज येतो का ना मला नाही माहिती. तेव्हा विवेक भाई आला समोरून. पुन्हा आम्ही घरात आलोय काही कारणास्तव, पण नाचून मजा जी आली ना, घाम पण तेवढाच फुटतो आहे. आणि ओपन मंडप आहे, orchestra दादूसचा आहे आणि गाणे पण भारी भारी वाजवत आहेत. पण मग जी मजा येते ना ती फिलिंगच वेगळी आहे. आणि लाईव्ह orchestra आहे आणि यूट्यूबला कोणत्या तरी यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आहे orchestra, जाऊन बघा तुम्ही. जर मला लिंक भेटली तर मी टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल किती मजा झाली ती.
आला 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 आला, आता हे आला.
विश्वास मामा हे मामा गणेश मामा आला. विश्वास मामा हे मामा गणेश मामा आला. अरे ये मामा, ये मामा, आपले पाटीलच्या कार्याला ये मामा, ये
दादा, बायांना काय पाहिजे?
बायांना पैसे पाहिजे, पैसे.
आणि पैशांचे ये नादन माझ्या.
हे, हे. महेंद्र मामा कुठे? महेंद्र मामा. हे.
आमचे राजेश मामा भाई
हे.
आमचे राजेश मामा भाई
हे, हे, हे.
दादा गोरगरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा.
हे, हे.
त्याच्या संगती पोरं आली, त्याला ओळखते दुनिया सारी.
सर्वांची मस्ती चालू आहे बाहेरच्या बाजूला, पण मी त्यांना सांगितलं 2 मिनटं थांबा, मला ब्लॉग शूट करायचा आहे. कारण की घराच्या बाहेर एवढा orchestra चा आणि DJ वाल्याने आवाज सोडले ना orchestra चा, का खूपच आहे. इकडे जरा सायलेन्स आहे, आवाज कमी येतो आहे म्हणून इकडे आलो आहे. तरी पण बाहेर गेलो ना बेडरूमच्या का तिकडे आवाज आहे आणि ते तिथं मस्ती करतायत परत. आणि मी तुम्हाला ती गोष्ट दाखवणार नाही का मस्ती करतायत ती, कारण की 101 आहेत सर्वजण मित्र आमचे, पण मजा खूप येते. असं नाही की कोणाला कोणी वाईट बोलला तर काही फरक पडत नाही, एकदम फ्रेंडली आहेत सर्वजण. बघत राहा ब्लॉग. आणि आता पुन्हा नाचायला चाललो आहे, ते सुद्धा ब्लॉग बघा. आणि मग डायरेक्ट आता घरी जातानाच तुम्हाला भेटेल.
मागाच्या महिन्यामध्ये ग चैदा, मागाच्या महिन्यामध्ये, मागाच्या महिन्यामध्ये ग चैदा, मागाच्या महिन्यामध्ये लागू चाफ्याला फुल येते ग, चाफ्याला फुल येते. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावले, पावली स्नेहा ये ताईला ग, स्नेहा ये ताईला. ए भोपर गावाला, भोपर गावाला हळद कोणाची, भोपर गावाला, भोपर गावाला हळद कोणाची.
तर काहीच आम्ही निघालो आता, म्हणजे गाव सोडलं, संदर्भ गावामध्ये आलोय शूट करायला, कारण की इथं जाम हल्ले आहेत आणि आवाज पण तेवढा डीजेच्या आवाजमध्ये काही जास्त ब्लॉग शूट करायला नाही भेटला. बॉबीच्या घरामध्ये गेलो होतो, तिथं थोडाफार शूट केलं, म्हणजे आमची मस्ती बिस्ती चालू होती, पण त्यांना नाही घेतलं, ते एकदम आतरंगी मस्ती केले पोराई सगळे. चला बघूया अजून कुठं. आता सध्या संदर्भ गावामध्ये आता हळूहळू निघालोय, त्याला पण सोडायचं आहे संतोषला, त्याची गाडी तिथं छोटूच्या धाब्यावर आहे. बघू, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. मस्त एकदम सामसूम आहे, वाजल्यात 12:45 झाले, पण मग मजाच वेगळी आहे. बघू शकता. आता बघू फाटक लागतो की नाही. हेच बोललो आम्ही, फाटक लागलेला असेल, खरंच फाटक लागलेला होता, कारण की जस्ट फाटक लागला, एक गाडी पासिंग झाली. आणि हे बघा माणसं घुसून जातात. हा सेफ नाही आहे, पण आम्ही नाही घुसून जाणार, आम्ही थांबू, 5 मिनटं लागलं तरी चालेल.
कुठं चाललं गाड्या अटकली ना.
हां, फायनली गाडी आले, बघू शकता. फक्त 1 मिनिटाचाच फरक झाला, एकच मिनिटाचा, 1 मिनिटं पण नाही. आणि दोघांनी क्रॉस केला गाडी खालून घालून. हा दादा सुद्धा क्रॉस करत होता, मी सांगितलं नको, ट्रेन आली, ट्रेन आले, बघू समोर दाखवतो तुम्हाला, बघू शकता. इथं फाटक लागतोच लागतो. माल डबा आहे. काही एक क्रॉस झाले, अजून एक क्रॉसिंग आहे, म्हणजे अजून एक ट्रेन येणार आहे. कॉनकॉरची होता पहिला, पूर्ण मालगाडी डब्बा होता, कॉनकॉरचा होता, अजून दुसरा ह्यो एक भाई निघाला बघ गाडी टाकून. सेफ नाही आहे रे, या गोष्टी सेफ नाही आहेत, नका करू. 2-10 मिनिटांनी 5 मिनिटांनी काही फरक पडणार नाही. एकदा फायनली आता या बाजूने आली, पोंग पोंग नुसता माल. हा इंजिन आहे फक्त, इंजिन आहे, किती स्लो आलंय, त्याच्या मुलं थांबायला लागलं पूर्ण. ना रे पूर्ण हा इंजिन आहे, डबल इंजिन आहे. चला फायनली आता खुलेल. तर फायनली आम्ही पटरी क्रॉस करून निघालो. आता आलो आपला आगासन रोडलाच आहे, म्हणजे ग्लोबल शालेजवळ आलो. मस्त रस्ता बनवले, पण असाच रस्ता दिवसा दुपारी म्हणजे संध्याकाळी पब्लिक चालते ना, त्यामुळे लई त्रास होतो गाडी चालवायचा बोलला तर. आता रस्ता पूर्ण खाली आहे, बघू शकता. असा रस्ता खाली पाहिजे तर गाडी चालवायला मजा येते. गाडी तर 30 स्पीडलाच आहे, जास्त पण नाही, पण मजा येते गाडी चालवायला एकदम सामसूम. रिक्षा पण खूप असतात. चला आता डायरेक्ट छोट्या धाब्यावर भेटतो तुम्हाला.
पोचलो छोटूच्या धाब्यावर. तो गेला गाडी घ्यायला मस्तपैकी. हे बघ समोर छोटूचा धाबा आहे आणि त्याचे कोणतरी मित्र भेटलेले मागे देसाईचे होते. आता तो कसा पडलेला शिफ्ट झाले राहायला, गावात नाही राहत. त्याने तिथं रूम घेतले म्हणजे त्याचा स्वतःचा वाटतं. आता तो बोलतो चल बोलतो गावात निखिलचे सुद्धा लग्न आहे ना आमच्या गावातला, काल हल्दीला गेलो मी, ब्लॉग नाही बनवला. तो बोलतो तिथं बोलतो बघू वरात आली असेल तर वरातीमध्ये तोंड दाखवतो, कारण काल त्याला पॉसिबल नाही झाला. आणि आता तो इकडून बाय रोडने जाईल, म्हणजे कल्याण फाट्या मार्गे जाईल, इथून मधातून नाही जाणार. चला आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. तर काही पोचलो आणि वरात आली निखिल, आणि तो तो गेला वरातीमध्ये. मी बंद कर लाईट वगैरे बंद केली. चला आजचा ब्लॉग हल्दीचा कसा वाटला, त्याच्यामध्ये जास्त काय म्हणजे नाच आम्ही नाचतोय तेवढंच शूट आहे, जास्त म्हणजे नवरी वगैरे नाही दाखवले मी, बघायला भेटेल तोच मजा केली तेवढंच आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.